पिटबुल. मूळ. पिटबुल जातीची उत्पत्ती 19व्या शतकात इंग्लंडमध्ये झाली होती. बैलांना आमिष दाखवणे आणि कुत्र्यांच्या झुंजीसारख्या रक्ताच्या खेळांसाठी ती प्रजनन केली जात असे. आज ते प्रिय साथीदार आणि काम करणारे कुत्रे आहेत. शारीरिक वैशिष्ट्ये: स्नायू बांधणे, लहान, गुळगुळीत कोट, रुंद डोके आणि सपाट कवटी, मजबूत जबडा, विविध रंग आणि नमुने. व्यक्तिमत्व: निष्ठावंत आणि प्रेमळ, आत्मविश्वास आणि धैर्यवान, बुद्धिमान आणि प्रशिक्षित, उत्साही आणि खेळकर, प्रबळ इच्छाशक्ती असू शकते. आरोग्य: हिप डिस्प्लेसिया आणि ॲलर्जी होण्याची शक्यता, हृदयरोगास बळी पडू शकते. नियमित व्यायाम आणि पशुवैद्यकीय काळजी आवश्यक आहे. प्रशिक्षण आणि समाजीकरण. लवकर समाजीकरण अत्यंत महत्त्वाचे आहे. सकारात्मक मजबूतीकरण प्रशिक्षणाची शिफारस केली जाते. सातत्यपूर्ण मर्यादा आणि व्यायाम आवश्यक. सामान्य गैरसमज. पिट बुल्सना अनेकदा आक्रमक म्हणून ओळखले जाते. तथापि, केवळ जातीमुळे स्वभाव ठरवता येत नाही. चांगल्या वर्तनाच्या पिटबुलसाठी जबाबदार मालकी आणि प्रशिक्षण ही गुरुकिल्ली आहे. मजेदार तथ्य: पिटबुल्सचा वापर अनेकदा therapy dog, search and rescue dog आणि सर्व्हिस डॉग म्हणून केला जातो. ते त्यांच्या कुटुंबांप्रती असलेल्या निष्ठा आणि प्रेमासाठी ओळखले जातात. योग्य काळजी घेतल्यास पिटबुल 12 ते 16 वर्षे किंवा त्याहून अधिक जगू शकतात. एकंदरीत, पिटबुल हे प्रेमळ, निष्ठावान आणि बहुमुखी कुत्रे आहेत, जे जबाबदार मालकी आणि काळजी घेऊन भरभराटीला येतात.